नमस्कार, chitra katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये प्रचंड पित्ताचा त्रास होतो, तर आपण जेवणावरती पिण्यासाठी कोकमाचं सार कसं बनवायचं ते बघूया. हा पदार्थ पारंपरिक आहे आणि बनवायलाही अगदी सोपा आहे. ॲसिडिटीवरती हा रामबाण उपाय आहे आणि जेवल्यावरती प्यायल्याने जेवणही छान पचतं. चला आता वेळ न घालवता आपण सार बनवायला घेऊया. इथे आपण 1 ग्लास पाणी उकळायला ठेवलंय. हे आपण 4-5 kokam घेतलेत, ते आपण उकळायला टाकूया. इथे आपले kokam 5 मिनिटं चांगले उकळून घेतलेत. असे उकळून kokam घेतल्यावर त्या कोकमाचा चांगला रस निघतो. छान रंग आलेला आहे, रस पण पूर्ण निघालेला आहे. आता आपण पातेले ठेवूया फोडणीसाठी. 1 चमचा तूप टाकूया. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. पाव चमचा जिरं टाकूया. जिरं तडतडले, आता आपण 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्या टाकूया. मिरची थोडीशी मी परतवून घेते. 7-8 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्यात त्या टाकूया. 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलीत ती टाकूया. फोडणी करण्यासाठी मी गॅस मीडियम ठेवलेली. आता आपला लसूण गोल्डन झालेला आहे. आता आपण गॅस मंद करूया. इथे आपण हे kokam उकडून घेतलेले, त्याचं पाणी ओतून घेते. याच्यामध्ये परत 1 ग्लास पाणी ओतून घेऊया. परत हे kokam थोडेसे मी हलवून घेते. अशा प्रकारे या कोकमाचा पूर्ण रस आपण काढून घेतलेला आहे. थोडंसं हे सार ठीक होण्यासाठी आपण अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, ते पातळ करून घेऊया. थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं मिक्स करून घेते. आपण हे तांदळाचं पाणी मिक्स केलेलं ते ओतून घेऊया. थोडासा गुळाचा खडा टाकूया. लक्षात घ्या, कधी कधी kokam जास्त आंबट नसतात, तर कोकमाचा अंदाज घेऊनच तुम्ही गूळ वापरा. चवीप्रमाणात मीठ टाकूया. आता आपण गॅसची फ्लेम मोठी करून उकळ काढून घेऊया. इथे मी kokam उकळून घेतले, तुम्ही kokam आगळ वापरला तरीही चालेल.
थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती टाकूया. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर 1 मिनिट उकळून घेऊया. आणि सार तुम्ही टेस्ट करून बघा, तुम्हाला जास्तच आंबट वगैरे वाटलं तर तुम्ही पाणी वाढवू शकता आणि त्या अंदाजाने गूळ घालू शकता.
अशा प्रकारे आपला kokam saar तयार आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही पित्तशामक kokam saar हा नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा kokam saar तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा सूप म्हणून पिऊ शकता. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. kokam saar इथे खूप अप्रतिम झालेला आहे.